gadchiroli जिल्ह्यात चामोर्शी तालुक्यातील मौजा भोगनबोडी हेटी 2022-23 करिता येथील सर्वे नंबर 182 मध्ये शेतकऱ्यांच्या नावाचा सातबारा व वाहतूक परवाना काढून कोनसरी येथील लॉयड मेटल कंपनीचे SK Mahapatra राहणार कोनसरी तसेच देवेंद्र मिश्रा राहणार वैरागड यांनी भोगनबोडी हेटी येथील डोंगरीवर 20 ते 30 हजार ब्रास अवैध मुरूम उत्खनन केले. तेथील लहान मोठी झाडे तोडून डोंगरी भुईसपाट करण्याचा गोरखधंदा सुरू केला असून महसूल विभागाला हातमिळवणी केल्याचे दिसून येते. शासनाचा मुरूम उत्खनन करण्यावर जागेचे मूल्यांकन करून दंडात्मक कार्यवाही करण्यात यावी. धनराज वासेकर, तालुका प्रतिनिधी, चामोर्शी.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.